नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. इंग्रजी भाषा ही संस्कृतीचा सेतू आणि ज्ञानाचा जागतिक दरवाजा आहे, डॉक्टर मनोहर जोशी. श्री संगमेश्वर शिक्षण संस्थेच्या संगमेश्वर कॉलेज, सोलापूर येथील इंग्रजी विभागात इंग्रजी साहित्य अभ्यास मंडळाचं उद्घाटन पार पडले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपप्राचार्य प्रोफेसर डॉक्टर मनोहर जोशी होते. प्रमुख पाहुण्यांनी भाषा, साहित्य, संस्कृती, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि आउटकम बेस्ड या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रभारी प्राचार्य डॉक्टर RP बोवा यांनी भूषवले. सूत्रसंचालन रुचा बिराजदार, कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक रेवण सिद्ध हालोळी, पाहुण्यांचा परिचय वैभवी मसुती, तर अध्यक्षीय भाषणे प्रोफेसर डॉक्टर सुहास पुजारी आणि आभार प्रदर्शन देवणी नुजत यांनी मांडले. यावेळी विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकास करण्यासाठी इंग्रजी भाषेचा वार्षिक अंक प्रकाशित करण्यात आला, जो कवी रवींद्रनाथ टागोर यांच्या 84व्या पुण्यतिथीला समर्पित होता. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती राज्यशास्त्र विभागातील प्राध्यापक डॉक्टर वसंत कोरे, कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक देसाई यांची होती, तर इंग्रजी विभागातील डॉक्टर मकानदार, डॉक्टर पाटील, प्राध्यापक शेळगे, प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक नारा आदींनी परिश्रम घेतले.
Forum, English Literary Forum. Okay, what is the definition of literature? How do you define literature? One sentence. I don't want any.